कसा राज ठाकरे सध्या बावला झाला आहे. जेवढी चाबी आणि ज्यांनी भरली, भरणारही आहे.
तो यानी राज ठाकरे खुद के दिमाग से नहीं कर रहे काम ये.
चाबी काही नाही, स्वतःच राज ठाकरे जवळ काही डोकं नाही आहे. स्वतःच डोकं जर असतं तर राज ठाकरेंनी ठाकरे कुटुंबामध्ये एकत्र राहूनच शिवसेनेची दिशा निश्चित केली असती. परंतु गेल्या 10-12 वर्षात राज ठाकरे बाजूला झाल्यानंतर झाल्या झाल्या राज ठाकरेचे जे 13 आमदार निवडून आले होते, त्याच्यानंतर राज ठाकरेंना maharashtraत काही फारसं यश मिळालं नाही.
एक आमदार आया था ना चुनकर,
एक आमदार म्हणजे ते सगळं फारसं यश मिळालं नाही. मी तर असं म्हणेन की अनेक जिल्ह्यांमध्ये मनसेचं दुकान बंद झालं आहे.
लेकिन जब वो आते, जब आते सभा.
amravatiत दुकान बंद झालं आहे मनसेचं.